केवळ एक दिवस झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना सूचना दिली आहे की बिबट्यापासून सावधगिरी बाळगा. मात्र काल शाळेच्या बाजूलाच लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या कैद झाला. संपूर्ण गाव जमा झालं, विद्यार्थी जमा झाले, पालक जमा झाले, इवन वनाधिकारी, पोलीस यांच्या सोबतच मीडियावाले सुद्धा या ठिकाणी येऊन गेले आणि पालकांनी, विद्यार्थ्यांनी, ग्रामस्थांनी मोठं आंदोलन केलं की आता या बिबट्याला याच ठिकाणी ठार करायचं आणि रास्ता रोको केला त्यासाठी. तर हे कितपत योग्य आहे यावर जर आपण प्रकाश टाकला तर यावर्षी मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे आणि पावसामुळे शेतकरी राजाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यातून तो कुठेतरी सावरतोय, मात्र वस्तुस्थिती आता तो रानात जायला अर्थात शेतात जायला घाबरतोय आणि मुलांना सुद्धा शाळेत पाठवायला धास्तावतोय, कारण आपले एकूण एक मुलं आहे आणि या मुलांना अगदी बिनधास्तपणे अशा मळ्याच्या रस्त्याने शाळेत पाठवायला त्याला भीती वाटते. कारण महाराष्ट्रभर वर्षभरात जर आपण बघितलं अनेक घटना घडलेल्या आहेत. मुलांना ऊसात किंवा शेतात बिबट्याने ओढून नेलेलं आहे, अनेक व्यक्तींना आपला प्राण गमवावा लागलेला आहे आणि एकूण त्या एक मुलाला सुद्धा बऱ्याचशा पालकांना गमवावं लागलेला आहे. ही धास्ती आता पालकांच्या मनात निर्माण झालेली आहे. म्हणून हा फार मोठा प्रश्न आहे, बिबट्याला सोडायचं की मारायचं? कारण काल मीडियावाले सुद्धा आले आणि त्यानिमित्ताने हा प्रश्न निफाड तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रात गाजला. अनेक बातम्यांमध्ये, वृत्तपत्रांमध्ये ही बातमी मोठ्या प्रमाणावर पसरलेली आहे, लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण प्रश्न हा आपल्या विद्यार्थ्यांचा, पालकांचा, नागरिकांचा, शेतकऱ्यांच्या सुरक्षेचा आहे. धन्यवाद.